वारकरी परंपरेला अतिशय महत्त्व या बजेटमध्ये देण्यात आलेले आहे आणि त्यांच्या सर्व सोयी सुविधा करण्याचा निर्णय या बजेटमध्ये घेण्यात आलेला आहे. पंढरपूरच्या दिंडी वारकऱ्यांना सुरक्षेचा विश्वास वाटला पाहिजे याकरिता या सर्व योजना तयार करण्यात आलेल्या असल्याचे तसेच महिलांकरिता मुख्यमंत्र्यांकडून जाहीर करण्यात आलेल्या माझी लाडकी बहीण या योजनेबाबत मंत्री अतुल सावे यांनी पत्रकार परिषदेमध्ये विस्तृत माहिती दिली.
त्यांना सगळ्यांना मदत केली जाणार आहे. सांगण्याचा उद्देश एकच आहे की वारकरी परंपरेला अतिशय महत्त्व या बजेटमध्ये देण्यात आलेले आहे आणि त्यांच्या सर्व सोयी करण्याचा निर्णय या बजेटमध्ये ज्या पद्धतीने निधीची उपलब्धी केली आहे त्यावरून आपल्या सगळ्यांना लक्षात येईल की वारकरी प्रतिमाला सगळ्यांसाठी विचार करून या दिंडी आणि पंढरपूरच्या वारीसाठी लोकांचा विश्वास झाला पाहिजे, त्यांना पण स्वतःचा सेफ्टी वाटली पाहिजे, त्याकरता या सगळ्या उपयोजना तयार करण्यात आलेल्या आहेत. तसंच महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा जो निर्णय मुख्यमंत्रींनी जे माझी लाडकी बहीण जे योजना जाहीर केली आहे त्याच्यामध्ये 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना, म्हणजे ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे, अशा सगळ्या महिलांना 1,500 रुपये दिले जाणार आहेत. त्याचा जवळजवळ दर वर्षाचा खर्च 46,000 कोटी रुपये होणार आहे. प्रत्येक महिलेला 1,500 रुपये महिन्याला मिळणार आहेत, जेणेकरून त्या महिलेला जर तिची आर्थिक परिस्थिती असेल, तुला कशासाठी जरी लागत असतील, तिच्या औषधासाठी किंवा कोणाच्या उपचारासाठी किंवा दुसऱ्या कुठल्या अनेक गोष्टीसाठी, तर 1,500 रुपया दरमहा त्या महिलेला दिला जाणार आहे. तसंच महिला सक्षमीकरणमध्ये पिंक रिक्षा हा एक जवळजवळ 17 शहरामध्ये हा लागू करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये 10,000 महिलांना या पिंक रिक्षा खरेदी करण्याकरता जवळजवळ 80 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे.